या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात S K nine Yeola news. मंत्री छगन भुजबळांच्या गैरहजेरीत देखील खासदार समीर भुजबळ यांच्या चौक सर्वांना उदंड प्रतिसाद. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे ते मुंबई येथे उपचार घेत आहे. सध्या येवल्यात निवडणुकीचा रणधुमाळी सुरू झाली असून माजी खासदार समीर भुजबळ हे येवल्यात तळ ठोकून आहेत. येवला शहरात विविध माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रचार सुरू असून भुजबळ कुटुंब देखील प्रचारात उतरले आहेत. दरम्यान माजी खासदार समीर भुजबळ यांनी मुस्लिम बहुल भागात रॅली व चौक सभा चा धडाका सुरू केला असून या सभांना उदंड प्रतिसाद मिळण्याचे चित्र दिसत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मेरा नाम मोहम्मद आसिफ चमड़े वाला है. यहाँ जो येवला शहर में जो है ना, भुजबल साहब ने बहुत काम करे है. इसके लिए उनके जो नगर अध्यक्ष के चुनाव है, राजेंद्र भाऊ लोनारी, वही चुन के आएंगे घड़ियाल निशान पर. और जिनके नगर सेवक है घड़ियाल निशान पर, वो विकास के नाम पर मत देंगे, भुजबल साहब के नाम पर वोट देंगे. यही मेरा बोलना है, ज़्यादा से ज़्यादा घड़ियाल को मत करो. और सब पूरे जितने भी समाज के है, सब भुजबल साहब के पीछे है और उनको घड़ियाल को ही मत देंगे और राजेंद्र लोनारी को विजय करेंगे. और उनके जो वार्ड में नगर सेवक है, उनकी सहमति पार्टी है जो, उनको ही मत दे के कामयाब करे.
भुजबल साहब ने तुम्हारे वार्ड में ऐसा क्या क्या काम करे जो
भुजबल साहब ने सबसे पहले हमारा जो है ईदगाह का मसला था, वो दीवारों का कंप्लीट किया. जो कब्रस्तान का मसला था वो हल किया. जो शादी हॉल का प्रश्न था वो हल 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 किया उन्होंने. और बहुत से ऐसे सामाजिक कार्य किए कार्य किए. रुग्णालय का हो या डिलीवरी पेशेंट का मामला हो, सब जगह उन्होंने हमारी हेल्प और मदद की. इसलिए येवला का हर व्यक्ति और हर नागरिक उनको पीछे आए करेंगे और राजेंद्र लोनारी जो अध्यक्ष है हमारे नगर अध्यक्ष, उनको चुन के देंगे.
भाऊ, काय सांगाल, अ, संपूर्ण गेल्या आठ पंधरा दिवसापासून आम्हाला सर्व भुजबळ कुटुंबीय येवल्यामध्ये तळ ठोकून दिसते, गल्ली बोळात फिरताना दिसते. काय नेमकी साहेबांचे आदेश आले?
तेव्हा नगरपालिका निवडणूक ही फार महत्त्वाची निवडणूक असते, कारण का नगरपालिके हद्दीमध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांच्या दैनंदिन जीवनाला च्या निगडीत अशा ज्या काही समस्या असतात त्या नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला सोडवाव्या लागतात. आणि जेव्हापासून दोन हजार चारपासून साहेब जेव्हापासून इथे निवडून आलेले आहेत तेव्हा आम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये सहभाग आमचा असतोच, परंतु सध्या साहेबांची तब्येत बरोबर नसल्यामुळे आम्ही ह्या निवडणुकीचे जे आहे सगळी धुरा आमच्या कार्यकर्त्यांच्या समवेत जे आहेत आम्ही सांभाळत आहोत. खरं म्हणजे आमच्या कुटुंबातलं जरी कोणी नसलं तरी येवलेकर हे सगळं आमचं संपूर्ण कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबाच्या जबाबदारीच्या नात्याने आदरणीय भुजबळ साहेबांकडे आहे की या कुटुंबाला सांभाळायचं, ह्या येवल्याच्या जनतेला सांभाळायचं आणि ते काम जे आहे नीट व्यवस्थितरित्या पार पाडायला पाहिजे. विकासाचे जे कामं व्हायला पाहिजे. अनेक प्रश्न असतात, पाण्याचे आहे, गटरचे आहे, विजेचे आहे, रोजगाराचे आहेत, नंतर घाण कचरा साफसफाईचे असतील, इकडच्या वेगवेगळ्या समाजाचे काही वेगवेगळे प्रश्न असतील, ह्याच जर सोडवायचे असतील तर त्यासाठी जे आहे नगरपालिकेच्या माध्यमातून जे आहे नगराध्यक्ष असतो किंवा त्या प्रभागामधले नगरसेवक असतो, हे जे आहेत हे फार महत्त्वाचं दुवा बनून असतात की नागरिकांमध्ये आणि प्रशासनामध्ये. तर त्या दृष्टीने जे आहे आम्ही सर्वजण जे आहे अतिशय मेहनतीने जे आहे साहेबांच्या विकासाची संकल्पना पुढे नेण्यासाठी सर्व उमेदवार जास्तीत जास्त प्रमाणात निवडून येण्यासाठी आम्ही हा प्रचार करत आहोत.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.